काय म्हणलं हो, फाईल ना. काही बाकी नाही, हा, काही बाकी नाही. कोण? मग त्यावेळेला यायला लागणार ना, त्याला लागणार ना. चालेल, नंतर बोलू का आणि.
जमिनीला लागलेले टमाटे ते इथे. एक मिनिट.
हे आम्ही 2 एकरामध्ये टोमॅटो लागवड केलेलं आहे आणि सुरुवातीला आम्हाला दर म्हणजे 850 रुपये असा दर मिळाला होता आणि आता सध्याच्या पावसामुळे आम्हाला झटका बसला आहे. त्याच्यामुळे व्यापारी शेतापर्यंत यायला नकार करत आहे आणि माल घ्यायलाही म्हणजे माल डॅमेज झाला आहे, त्याच्यामुळे नकार करताय घ्यायला. सध्याच्या आता भावामध्ये आम्हाला परवडत नाही. 250 आणि 300 रुपये दर म्हणता येते. तर आमचा खर्चही पाहायला गेला तर 1.5-1.75 लाख असा झालेला आहे 2 एकरामध्ये. तर त्या भावात काही आम्हाला ते परवडत नाही आहे आणि शासनाने याबाबत काहीतरी निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्याला मदत द्यावी अशी अपेक्षा आहे.